नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. पहिल्या रातीला विघ्न दूर करीते, पहिल्या रातीला विघ्न दूर करीते, दूर करीते सुख समृद्धी देते, दूर करीते सुख समृद्धी देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते, दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते, शक्ती ती देते शक्तिवान बनविते, शक्ती ती देते शक्तिवान बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते, तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते, बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते, बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. चौथ्या रातीला आई विद्या ती देते, चौथ्या रातीला आई विद्या ती देते, विद्या ती देते विद्वान बनविते, विद्या ती देते विद्वान बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते, पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते, ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते, ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. सहाव्या रातीला आई माया लाविते, सहाव्या रातीला आई माया लाविते, माया लाविते आम्हा प्रेम करीते, माया लाविते आम्हा प्रेम करीते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. सातव्या रातीला रोग दूर करीते, सातव्या रातीला रोग दूर करीते, दूर करीते काया निरोगी ठेविते, दूर करीते काया निरोगी ठेविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. आठव्या रातीला धन संपत्ती देते, आठव्या रातीला धन संपत्ती देते, संपत्ती देते धनवान बनविते, संपत्ती देते धनवान बनविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते, नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते, पूर्ण करीते अनुभूती दाविते, पूर्ण करीते अनुभूती दाविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. श्रीकृष्णाच्या डोईवरी हात ठेविते, श्रीकृष्णाच्या डोईवरी हात ठेविते, हात ठेवीते उदंड आयुष्य देते, हात ठेवीते उदंड आयुष्य देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते. घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते.